thanks <music> for कोणाची हवा जुन्नर तालुका हा कायम विकासाच्या मागे उभे राहिलेला आहे आणि ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने सन्मान्य एकनाथजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी जे तालुक्यामध्ये भरघोस असा विकास कामं केली त्याला निश्चित प्रकारे मतदार प्रतिसाद प्रतिसाद देतील आणि शिवाजी ददा पाटील यांच्या मागे भरघोसपणाने जुन्नर तालुका हा उभा राहील हा माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे मी मतदारांना नक्कीच आवाहन करेल की तुम्ही जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी बाहेर या लोकशाहीमध्ये हा अत्यंत महत्वाचा अधिकार हा प्रत्येक मतदारांना आहे आणि तो योग्य उमेदवार निवडून देण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता चांगल्या प्रकारचं मतदान घडून आणावं असं मी जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य मतदारांना नक्कीच आवाहन करेल काही मतदान केंद्रांवरती सकाळपासून काही गैर प्रकार दिसून आहेत पोलिंग एजंटला बाहेर काढलं जाते काय सांगा कोणी काढलं बाहेर असं सकाळी यांनी आरोप केला की त्यांच्या पोलिंग एजंटला बाहेर काढलं असं कुठेही काही प्रकार घडलेला नाही मी सकाळी सात वाजल्यापासून पूर्ण तालुक्याचा रिव्ह्यू काढतोय जर काही नियम भाय असेल ते बाहेर काढले जातात एखाद्या उमेदवारला पराभव समोर दिसू लागल्यानंतर ते रेडीचा डाव खेळतो आणि त्या पद्धतीने असे खोटे नाटे आरोप करतात जुन्नर तालुक्यामध्ये अमोल यांना प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतो एक रवींद्र अमोल कोल्हे शिवजन्म भूमिपुत्र असल्यामुळे नारणगाव शहरात रहिवासी असल्यामुळे त्यांना तालुक्यामध्ये मोठ्या प्रतिसाद पाहायला मिळतो प्रतिसाद कोणाला काय हे मतदान झाल्यानंतर आणि निकाल लागल्यावर कळेल असं दोन हजार प्रतिसाद आहे असं म्हणता येणार नाही सर्व मतदार हा सुजान आहे आणि जुन्नर तालुक्याच्या मतदानातून आणि निकालानंतर आपल्या सगळ्यांना ते दिसून <laughs> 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 येईल दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही त्यांच्या बरोबर होता परंतु त्यानंतर घालून बरंच पाणी गेले तुम्ही वेगळे झाले त्यांनी वेगळी चूल मांडली आता काय परिस्थिती आहे मी आत्ताच सांगितलेलं आहे दोन हजार ला जरी अमोल कोल्हेंच्या मागे आम्ही उभा राहिलो असतो तरी त्यांच्या पंचवार्षिकच्या काळामध्ये त्यांनी जुन्नर तालुक्याकडे सपशेल पाठ फिरवलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रमाणात भ्रमनिरा झालेला आहे आणि म्हणून यंदाच्या वेळेस बिनकामाच्या माणसापेक्षा कामाच्या माणसाला निवडून द्यायचं असं जुन्नरकरांनी हे ठरवलेलं आहे साहेब आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की लोक मतदारसंघात मतदारांना आपलं बोलून दाखवण्यात आले आहे आणि आमचे जे काही लोक आहे त्यांना मतदान केंद्रावर प्रवेश दिलेले नाही असं कुठंही नाही कुठल्याही बाबतीत प्रलोभन दाखवून कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही मी पुन्हा एकदा सांगतो एखाद्या उमेदवाराला समोर पराभव दिसायला लागल्यानंतर असे ते खोटे नाटे आरोप करतात जुन्नर तालुक्यामध्ये अशी कुठल्याही प्रकारची संस्कृती नाही आपला तालुका हा सुसंस्कृत आहे अध्यात्माचा वसान वारसा घेतलेला आहे म्हणून विकास कामाच्या माग हा जुन्नर तालुका नक्कीच उभा राहील